मनसे पदाधिकारी नेत्यांची आज एक महत्त्वाची बैठक बोलावण्यात आली आहे आणि या बैठकीत विधानसभा निवडणुकीसंदर्भात चर्चा होणार आहे. मनसेनं लोकसभेत मोदींना बिनशर्त पाठिंबा दिला होता, मात्र विधानसभा निवडणूक मनसे लढणार आहे आणि आतापासूनच जोरदार तयारी केली जाते. राज्यसभा उमेदवारी अर्ज भरण्याचा आज शेवटचा दिवस आहे. राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून राज्यसभेचा उमेदवार आज जाहीर होणार आहे. त्यामुळे सुनेत्रा पवार यांना राज्यसभेची उमेदवारी मिळण्याची शक्यता आहे. प्रफुल्ल पटेल यांच्या रिक्त जागेवर सुनेत्रा पवारांची नियुक्ती होणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. शरद पवारांचा आज दुष्काळी भागाचा पाहणी दौरा आहे. बारामती दौंड तालुक्यातील दुष्काळी भागामध्ये पाहणी करून तिथल्या नागरिकांबरोबर ते संवाद साधणार आहेत. शिरसुफळ, उंजवडी, सुपे तसंच दौंड या तालुक्यातील खोरपडवी आणि हिंगणीगाडामध्ये दुष्काळ पाहणी दौरा पवार करणार आहेत. शिक्षक आणि पदवीधर निवडणुकीचं चित्र अखेर स्पष्ट झालंय. मुंबई आणि कोकण पदवीधर मतदारसंघात महायुतीला बंड थोपवण्यामध्ये यश आलेलं आहे. मात्र नाशिकमध्ये महायुतीतली बंडखोरी ही कायम आहे. मुंबईतही मविआ आणि महायुती या दोघांनाही बंडखोरीचा सामना करावा लागला आहे. मी पदवीधर मतदारसंघातील मतदार आहे आणि माझं पदवीचं सर्टिफिकेट हे खरं आहे असं म्हणत उद्धव ठाकरेंनी मोदींना टोला लगावलाय. माझी पदवी ही खरी आहे, खोटी नाही असं सांगत मोदींचं नाव न घेता उद्धव ठाकरेंनी हा टोला लगावला. शिवसेना ठाकरे पक्षानं विधानसभा निवडणुकीसाठी स्वबळाची चाचपणी सुरू केली आहे. उद्धव ठाकरेंनी 288 जागांच्या तयारीला लागण्याच्या सूचना दिल्यात. लोकसभेच्या निकालावरून मित्रपक्षांसोबत अथवा स्वतंत्र विधानसभा लढवली तर काय होईल या संदर्भात उद्धव ठाकरेंनी अहवाल मागवलाय. बीडीडी चाळ पुनर्विकास प्रकल्पातील रहिवाशांच्या घरांची लॉटरी काढा, त्यांच्या घरभाड्याचा प्रश्न तात्काळ सोडवा, आदित्य ठाकरेंनी गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पत्र लिहून ही मागणी केली आहे. बीडीडी चाळीतील पुनर्विकासाबाबत रहिवाशांना आश्वस्त करण्याची मागणी आदित्य ठाकरेंनी केली आहे. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये सध्या पोस्टर वॉर पाहायला मिळते. काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी आता कशी वाजवली घंटी अशा आशयाचे पोस्टर्स लावले होते आणि त्याला उत्तर म्हणून शिवसेनेनं आता वाजवणार तूच घंटी 2024 विधानसभेला अशी पोस्टर्स लावली. दरम्यान पोलिसांनी युवा काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांवर गुन्हा दाखल केला आहे. बच्चू कडूंचा विधानसभेला एकला चलोचा हा नारा दिलाय. बच्चू कडू विधानसभेसाठी 20 जागा लढणार आहेत आणि महायुतीतून बच्चू कडू निवडणूक लढवणार नाहीयेत. नागपूरमध्ये ते बोलत होते. बैठकीमध्ये विधानसभेबाबत निर्णय होणार असल्याचं बच्चू कडूंनी सांगितलंय. महायुतीला लोकसभेत बिनशर्त पाठिंबा दिल्यानंतर मनसेनं विधानसभेसाठी 20 जागांची मागणी केल्याची माहिती सूत्रांकडून कळतीये. या जागा जास्तीत जास्त मुंबई आणि MMR परिसरातल्या आहेत. खासदार झाल्यानंतर पहिल्यांदाच अमळनेर तालुक्यामध्ये स्मिता वाघ यांचं मोठ्या जल्लोषात स्वागत करण्यात आलं. जीपमधून स्मिता वाघ यांची भव्य मिरवणूक काढण्यात आली आणि यावेळी त्यांची मोठी मुलगी भैरवी यांनी जीपचं सारथ्य केलं. ढोल ताशांच्या गजरात नाचत हा आनंद साजरा करण्यात आला.
चंद्रपूरच्या नवनिर्वाचित खासदार प्रतिभा धानोरकर यांनी राजुरामध्ये धन्यवाद सभा घेतली आणि या सभेमध्ये त्यांनी आगामी काळात राज्यात सत्ता आली तर चंद्रपूरच्या आमदाराला मंत्रिपद मिळावं यासाठी प्रयत्न करणार असल्याचं म्हटलं.
मुद्दा समाधान करायचा
अंतरवाली सराटीमध्ये सुरू असलेल्या मनोज जरांगे पाटील यांच्या आमरण उपोषणाचा आज 6वा दिवस आहे.
जाती सूची मुद्दाम तुम्हाला जाती निर्माण करायचा आणि नावं आम्हाला
राज्य सरकारकडून जरांगे यांचं उपोषण मागे घेण्यासाठी काय नेमकी पावलं उचलण्यात येतात हे पाहणं महत्त्वाचं आहे.
अण्णा बी इथं बसणार आम्ही.
ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांना रात्री बार्शी पोलिसांनी ताब्यात घेतलं. ओबीसी आरक्षण बचावासाठी लक्ष्मण हाके हे अंतरवाली सराटीमध्ये प्राणांतिक उपोषण करणार होते, मात्र त्यापूर्वीच पोलिसांनी त्यांना रोखलं आणि त्यांच्यासह तिघांना ताब्यात घेतलं. त्यानंतर रात्री उशिरा 1च्या सुमारास त्यांना नोटीस देऊन सोडून देण्यात आलं. आज मंत्री शंभूराज देसाई जरांगे पाटलांच्या भेटीसाठी अंतरवाली सराटीमध्ये येत आहेत आणि यावेळी शंभूराज देसाई आणि जरांगे यांच्यामध्ये मराठा आरक्षणाच्या अनुषंगानं चर्चा होणार असून आतापर्यंत राज्य सरकारनं आरक्षण आणि इतर मागण्यांबाबत काय पावलं उचलली याबाबत देखील चर्चा होण्याची शक्यता आहे.
मुद्दाम तुम्हाला जाती निर्माण करायचा आणि नावं आम्हाला स्वतःच्या जीवावर येऊ. म्हणजे काय, त्याला काय म्हणतात मुद्दाम
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे OSD षडयंत्र रचत असल्याचा आरोप मनोज जरांगे पाटील यांनी केला.
मुद्दाम तुम्हाला जाती निर्माण करायचा आणि नावं आम्हाला
थोड्याच दिवसात त्यांचं षडयंत्र उघड पाडण्याचा इशारा मनोज जरांगे पाटील यांनी दिला. जर सरकार असंच खेळवत राहिलं तर मात्र विधानसभा लढणार असल्याची घोषणा जरांगे यांनी केली आहे.
त्याला काय म्हणतात, जातीवादच म्हणतात ना, स्वतःला पुढे
मनोज जरांगे यांनी उपोषण मागे घ्यावं, त्यांची समाजाला गरज आहे आणि त्याचबरोबर जरांगेंनी जास्तीत जास्त आमदार निवडून आणून कायदा पारित करून घ्यावा असा सल्ला बच्चू कडूंनी जरांगेंना दिला आहे.
त्याला काय म्हणतात,
मराठा आरक्षणासंदर्भात सरकार सकारात्मक आहे. मनोज जरांगेंच्या मागणीवर सरकार काम करते, त्यामुळे जरांगेंनी उपोषण मागे घेतलं पाहिजे अशी विनंती उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली. मराठा आरक्षणामधून ओबीसींचं काहीही नुकसान होणार नाही, छगन भुजबळांशी चर्चा करून त्यांना समजावून सांगणार असल्याचं फडणवीस म्हणाले. मनोज जरांगेंचं उपोषण सुरू असताना आता ओबीसी नेत्यांनीही अंतरवाली सराटीमध्ये आंदोलन करण्याचा इशारा दिलाय. अंतरवाली सराटीतल्या ओबीसी समाजावर प्रचंड दबाव असल्याचा आरोप नेत्यांनी केलाय. तर मराठा समाजासाठी लढतोय आणि इतर कोणालाही किंमत देत नाही अशी प्रतिक्रिया मनोज जरांगेंनी दिली आहे. धाराशिवमध्ये मराठा आंदोलक आक्रमक झाले. त्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयाच्या इमारतीवर चढून आंदोलन केलं. मराठा आरक्षण द्यावं अशी मागणी करत त्यांनी जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला पाठिंबा दिला. नीट परीक्षा रद्द करण्याची मागणी करणाऱ्या याचिकेवर आज पुन्हा सुप्रीम कोर्टात सुनावणी होणार आहे. नीट परीक्षेचा निकाल लागल्यानंतर जी याचिका दाखल करण्यात आलेली होती त्यावर आज कोर्टामध्ये सुनावणी होणार आहे आणि या याचिकेमध्ये नीट परीक्षेत झालेला गैरप्रकार निकालाची SIT मार्फत चौकशी करावी अशी मागणी करण्यात आली आहे.
पुढील 24 तास मुंबई शहर आणि उपनगरात ढगाळ वातावरण राहणार आहे. मेघगर्जनेसह मध्यम पावसाचा हवामान खात्यानं अंदाज वर्तवलाय. पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, मुंबई या ठिकाणी हवामान खात्यानं ग्रीन अलर्ट दिला, तर पुणे, नगर, धाराशिव, लातूरसह विदर्भात हवामान खात्याचा येलो अलर्ट आहे. जळगावमध्ये एकूण 7,49,000 हेक्टर क्षेत्रावर खरीप हंगामात लागवड होणार आहे. त्यातील 5,58,000 हेक्टर क्षेत्रावर कपाशीची लागवड होईल. कपाशी पाठोपाठ उर्वरित क्षेत्रावर मका, सोयाबीन आणि ज्वारीचं पीक घेतलं जाईल. जळगावमध्ये पेरणीला सुरुवात झाली आहे. शेतकऱ्यांनी कपाशीसोबत आंतरपीक म्हणून कडधान्याची लागवड करण्याचा सल्ला कृषी विभागानं दिलाय. 75 मिलीमीटर ते 100 मिलीमीटर एवढा पाऊस पडल्यानंतरच शेतकऱ्यांनी पेरणी करावी असं आवाहन कृषी विभागानं केलंय.
Zee 24.